पाथर्डी तालुक्यातील कल्याण निर्मळ राष्ट्रीय महामार्गावर करंजी गावाजवळ पहाटे चार वाजण्याच्या सुमारास ट्रॅव्हल्स बस आणि कार यांची समोरासमोर धडक झाल्याने या अपघातामध्ये कारमधील दोन वर्षाची मुलगी जागीच ठार झाली आहे, तर तीन जण गंभीर जखमी झाल्याची घटना घडली आहे. याबाबत करंजी पोलीस चौकीचे हेड कॉन्स्टेबल भगवान टकले व महामार्ग पोलीस विभागाने दिलेल्या माहितीवरून पहाटे चार वाजण्याच्या सुमारास पाथर्डीकडून नगरकडे जात असलेल्या वॅगनर कारला नगरकडून पाथर्डीकडे येत असलेल्या ट्रॅव्हल बसची जोराची धडक बसल्याने या अपघातामध्ये शुभांगी अभिजित शिरसाट, राहणार पाईपलाईन रोड, अहिल्यानगर या दोन वर्षाच्या मुलीचा जागीच मृत्यू झालाय, तर इतर तीन जण गंभीर जखमी झाल्यात. या अपघाताची माहिती समजल्यानंतर करंजी पोलीस चौकीचे भगवान टकले तसेच पोलीस महामार्ग विभागाचे अधिकारी कर्मचारी यांनी देखील घटनास्थळी धाव घेऊन इतर जखमींना तात्काळ नगरला पुढील उपचारासाठी हलवलंय. महामार्गावर घडलेल्या या अपघातामुळे मोहटादेवी दर्शनासाठी जाणाऱ्या भाविकांसह वाहनांची मोठी गर्दी अपघातस्थळी झाली. त्यामुळे काही वेळ महामार्गावरील वाहतूक देखील या अपघातामुळे ठप्प झाली होती. पोलीस प्रशासनाने अपघातानंतर काही वेळातच दोन्ही अपघातग्रस्त वाहने रस्त्याच्या बाजूने केल्याने वाहतूक पुन्हा एकदा सुरळीत सुरू झाली. प्रतिनिधी मयूर मुखेकर, करंजी.